नमस्कार, मी वृषाली, Vrushali's Homemade Happinessमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. महाराष्ट्रात पुरणपोळीला अतिशय मानाचं स्थान आहे. कुठलाही सण असू दे किंवा सोहळा, पुरणपोळी बनवली जातेच. तर बघूया कशी बनवायची अतिशय सोप्या पद्धतीने. त्यासाठी मी घेतलं एक जायफळ, सुंठ पावडर, वेलची पावडर, किसलेला किंवा चिरलेला गूळ, चणा डाळ एक वाटी आणि ती किसणी घेतली आहे, ती जायफळ किसण्यासाठी लागणार आहे. आता हे सगळं साहित्य आपण बाजूला ठेवूया. हरभऱ्याची डाळ स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि ज्या वाटीने आपण डाळ घेतली आहे त्याच वाटीने पाणी आपण डाळीमध्ये ठेवणार आहोत. एक वाटीला 3 वाटी पाणी असं प्रमाण आहे. त्या प्रमाणात अतिशय छान डाळ भिजते आणि शिजतेही, त्यामुळे हेच प्रमाण ठेवायचं आहे. स्टीलच्या कुकरमध्ये मी पाणी ऑलरेडी घेतलं आहे, त्यात ती भिजलेली डाळ शिजण्यासाठी लावते. 3 ते 4 शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत, म्हणजे डाळ छान मऊसूत अशी शिजते. आता आपली डाळ शिजते तोपर्यंत आपण कणिक भिजवून घेऊया. त्यासाठी मी 1 वाटी गव्हाचं पीठ, 7 ते 8 केशराच्या काड्या, हळद आणि दूध असं मिक्स करून घेतलं आहे. 2 चमचे साजूक तूप, चवीपुरतं मीठ असं सगळं घेऊन कणिक भिजवून घ्यायची आहे. इथे मी गव्हाचं पीठ घेतलं आहे कणिक भिजवण्यासाठी, त्यावर कडकडीत तुपाचं मोहन घातलं आहे, त्याने पोळी छान खुसखुशीत होते. लगेचच मिक्स करू नका, हाताला चटका बसू शकतो. आता दूध, केशर, हळद हे जे सगळं आपण बनवलं होतं ते त्यामध्ये ॲड करणार आहे. त्याने पोळीला अतिशय सुंदर रंग येतो आणि केशराने चव अतिशय अप्रतिम लागते. लागेल तसं पाणी ॲड करून सैलसर कणिक भिजवायची आहे. ही कणिक रोजच्या कणकेपेक्षा थोडी सैलसरच असते, त्यामुळे पोळी लाटायला सोपी जाते. कणिक छान मळून घ्यायची आहे, मऊसूत अशी. डाळ भिजत ठेवल्याने अतिशय मऊ शिजली आहे, खूप पटकन वाटून होणार आहे, अजिबात वेळ लागणार नाही. आणि ही गरम असतानाच लगेचच वाटायची आहे. तुम्ही पुरणयंत्र, मिक्सर किंवा पुरणाच्या चाळणीने वाटू शकता. मी इथे पुरणाची चाळणी घेतली आहे वाटण्यासाठी, मला ते एक अगदी सोपं वाटतं.
पुरणाच्या चाळणीने अगदी पटकन माझी डाळ वाटली गेली आहे. आता एका स्टीलच्या कढईत ती सगळी वाटलेली डाळ घ्यायची. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठलीही कढई घेऊ शकता. आई तर माझी घाटाचं पातेलं होतं आमच्याकडे पितळाचं, तेच असायचं नेहमी. इतकं कमी पुरण तर आम्ही कधी केलेलं मला आठवत नाही. वाटलेली सगळी डाळ मी स्टीलच्या कढईत काढली आहे. त्यावर वेलची पावडर, सुंठ पावडर आणि चिरलेला गूळ असं सगळं मी गॅसवर ठेवण्याआधीच मिक्स करून घेणार आहे. मला ती पद्धत फार सोपी वाटते, म्हणजे जळण्याची भीती नसते, कारण मला पर्सनली तो जळका वास अजिबात आवडत नाही. कधी कधी असं होतं ना की डाळ अशी लागू शकते खाली जर चुकून गॅस मोठा राहिला किंवा काही, पण हे जर असं मिक्स करून आपण गॅसवर ठेवलं ना तर ती भीती नसते, म्हणजे पुरण आपलं छानच होतं अगदी 100%. तर असं हे सगळं मी खालीच मिक्स करून घेतलं आहे. आता मध्यम आचेवर ते सारखं परतत राहणार आहे, म्हणजे डाळ अजिबात खाली लागायला नको, त्यामुळे मी सारखी ते परतत राहणार आहे. आणि गूळ संपूर्ण वितळला की अशी त्याची लिक्विड कन्सिस्टन्सी होते आणि त्यानंतर लगेचच फार पटकन ते आळायला लागतं. खूप जास्ती वेळ लागत नाही गुळाच्या पुरणाला. आता पुरण होत आलं आहे असं वाटायला लागलं आहे, म्हणून मी जायफळ त्याच्यामध्ये किसती आहे. माझ्या आई आणि आजी म्हणायच्या की 1 किलो पुरण असेल तर 1 जायफळ, अर्धा किलो असेल तर अर्ध, पाव किलो असेल तर पाव. अर्थात ते जायफळावर डिपेंड आहे किती मोठं किंवा छोटं आहे, पण मी तेच प्रमाण लक्षात ठेवलं आहे. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर रंग आला आहे आणि इतका सुगंध येतोय मस्त पुरणाचा, खमंग, खूप भारी वाटतंय. तुम्ही नक्की असं पुरण करून बघा. आता ह्यामध्ये कलथा उभा करून बघायचा, हेही टीप आईनेच सांगितलेली आहे, म्हणजे आपल्याला समजतं की आपलं पुरण झालंय की नाही झालंय. मी बघणार आहे आता, हे ऑलमोस्ट होतच आलंय आता, कारण की ते घट्ट झालेलं तर दिसतंय. असं सतत परतत राहिल्याने अजिबात खाली लागत नाही. हे बा पुरण आपल्याला झालंय, पण तरी मी 1 ते 2 मिनिट ते परतत राहणार आहे, म्हणजे छान अजून खमंग होतं पुरण. पोळी खाताना तोंडात विरघळते अक्षरशः.
बघू शकता अतिशय मऊसूत असं छान पुरण झालं आहे आणि रंगही खूप सुंदर आला आहे. आता ह्याच्या पोळ्या करायला घेऊया. ही कणिक मी बऱ्याच वेळापासून भिजत ठेवली आहे, पण अर्धा तास कमीत कमी भिजवली की छानच पोळ्या होतात. आणि त्याला केशर टाकलं आहे त्यामुळे असं त्या केशराचा पण खूप सुंदर सुगंध येतो पोळी करताना. कणकेचा पेढा घ्यायचा आहे आणि त्याची छोटी पोळी लाटायची आहे. कोणी कोणी वाटीही करतं, मला पोळीची सवय त्यामुळे मी पोळी करते. तुम्हाला जसं सोपं वाटत असेल तुम्ही तसं करू शकता. त्यामध्ये पुरणाचं सारण भरायचं आणि अतिशय हलक्या हाताने अशी हवी तेवढी मोठी पातळ पोळी आपण लाटू शकतो. तुम्ही बघू शकता पुरण इतकं सुंदर झालं आहे की अजिबात पोळी फाटण्याची किंवा कडा तुटण्याची भीती वाटत नाही आहे. तुम्हीही नक्की असं पुरण करून बघा, तुमची ही पोळी अजिबात बिघडणार नाही. अगदी पहिल्यांदा केली तरी नाही बिघडणार, माझा पूर्ण विश्वास आहे. बघू शकता किती फास्ट पोळी लाटली जाते आणि पुरणही शेवटपर्यंत भरलं जातं आहे काठोकाठ. आता तव्यावर मध्यम आचेवर आपण ही पोळी भाजून घ्यायची आहे. छान फुगतात ह्या पोळ्या. तुम्ही तूप लावून भाजू शकता किंवा तसंही भाजू शकता, जसं तुम्हाला आवडत असेल तसं. पण मी तूप लावून भाजते, तशी जास्त खमंग खुसखुशीत वाटते मला. दोन्ही प्रकारे भाजते, कधी अशी कधी तशी. आज मी तूप लावून भाजली आहे. खमंग खरपूस पुरणपोळी तयार. सगळ्या पोळ्या आपण अशाच करून घेणार आहोत. छोटी पोळी करायची कणकेच्या पेढ्याची, त्यात सारण भरायचं आणि केशराने चव अतिशय अप्रतिम येते. आता मला रिसेंटली एक छान टिप कळाली आहे की केशर कसं यूज करू शकतो, तीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. माझ्या ग्रुपवर नम्रताताई आहे, तिने ती टिप शेअर केली, पण ती इतकी अप्रतिम आणि अफलातून आणि इतकी इफेक्टिव्ह आहे की मी तर ती यूज केली आणि मी ती तुमच्यापर्यंतही पोहोचवणार आहे. त्याने अतिशय सुंदर रंग येतो. तुम्ही बघू शकता ही सुद्धा पोळी किती छान झाली आहे. अजिबात कुठेही लाटताना काहीही वाटत नाही आणि अतिशय पटकन लाटली जाते. शेवटपर्यंत काठोकाठ पुरण भरलेलं आहे. तुम्ही नक्की अशा पुरणाच्या पोळ्या करा, खा आणि रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा आणि लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. <laughs> बघू शकता छान पोळी फुगते. आता मी पूर्ण पोळी फुगण्याची वाट बघत नाही आहे, कारण की मला नैवेद्याची थोडीशी घाई आहे म्हणून. पण अशी एकदम टम्म पोळी फुगते पुरणाची आणि तोंडात टाकली की विरघळते अक्षरशः, इतकी छान पुरणाची पोळी तयार होते. तुम्ही बघू शकताय अशा आपल्या खमंग खुसखुशीत गुळाच्या कणकेच्या पुरणाच्या पोळ्या तयार झालेल्या आहेत. अतिशय हेल्दी आहे. करून बघा, खाऊन बघा, रेसिपी कशी वाटली ते सांगायला विसरू नका. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया नेक्स्ट रेसिपी.